नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अस्सल गावरान चवीचा ठेचा म्हणजेच मिरचीचाखर्डा. बरेच जण याला मिरचीचाखर्डा असंही म्हणतात. शेतावरती शेतकरी जेव्हा भाकरीबरोबर हा ठेचा खातात त्याचा आनंद खूपच वेगळा असतो. तर आज मी हाच मस्त गावरान चवीचा ठेचा हा खलबत्त्यात कुटून बनवणार आहे. अस्सल गावरान चव आपण इथे आपल्या ठेच्याला आणणार आहोत, तर ती कशी आणायची तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत गावरान चवीचा ठेचा. ठेचा सगळ्यांनाच आवडतो. ठेचा ही अशी गोष्ट आहे की जी शेतावरती भाकरीबरोबर खायला खूपच मजा येते. जे लोक शेतावरती जातात, शेती करतात, ते भाकरीबरोबर हा ठेचा नक्कीच खातात आणि तो जो ठेचा लागतो तो इतका अप्रतिम लागतो, त्याची खूप भन्नाट चव आहे. हा जो ठेचा बनवतात हा शक्यतो चुलीवर बनवतात. तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीवरती हा नक्कीच बनवा, पण आता मी गॅसवर बनवते. काही जण याला मिरचीचाखर्डा असंही म्हणतात. खूप भन्नाट लागतो हा. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल तर त्याच्यासोबत जर हा नुसता ठेचा दिला तर वाह क्या बात आहे, मस्त. दोन घास तर नक्कीच आपल्याला जास्त जातील. त्यासोबत आपल्याला भाजीची सुद्धा गरज नाही. त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि भाकरीसोबत हा ठेचा किंवा खरडा खायचा. तर आता आपण याच ठेच्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी साधारणतः 12 ते 13 इथे पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. ठेचा बनवण्यासाठी कायम कमी तिखटाच्या या पोपटी रंगाच्या मिरच्या घ्यायच्या असतात, पण जर तुम्हाला खूप तिखट हवं असेल तर तुम्ही लवंगी मिरचीसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो इथे ठेचा बनवताना ह्याच मिरच्या वापरल्या जातात. त्यासोबत आपण इथे घेतले 2 टेबलस्पून शेंगदाणे आणि साधारणतः 14 ते 15 लसणीच्या पाकळ्या. तर आता आपण ठेचा बनवायला सुरुवात करूया. इथे मी जो भाकरी बनवण्यासाठी जो मी तवा वापरते तो तवा मी इथे घेतलेला आहे. इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तुमच्याकडे लोखंडाचा तवा नसेल तर तुम्ही जर तुमच्याकडे जो कुठला तवा अवेलेबल असेल तर तुम्ही तो घेऊ शकता, पण लोखंडाचा जर तवा असेल तर ह्याच्यावरचा जो ठेचा असतो तो खूपच अप्रतिम लागतो. तर तो जर तवा असेल तुमच्याकडे तर तुम्ही हा नक्कीच वापरा. तर आता आपला तवा इथे चांगला तापलेला आहे. यावरती आता आपल्याला घालायचे आहेत या मिरच्या, या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यासोबत आपल्याला घालायचं आहे हे 2 टेबलस्पून शेंगदाणे आणि या लसणीच्या पाकळ्या. शिवाय या भाजण्यासाठी आपल्याला लागणार आहे साधारणतः 1 टेबलस्पून तेल. आता आपल्याला या ज्या भाजायच्या आहेत ह्या थोड्या मोठ्या आचेवर भाजायच्या आहेत, अगदी मंद गॅसवर नाही भाजायच्या आहेत, म्हणजे आपल्याला जो खमंगपणा जो ठेचायला यायला हवा आहे तो चांगला येईल.
मिरच्यासुद्धा मस्त अशा भाजल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे त्याची जी चव जी येते ती अप्रतिम येते. लोखंडाच्या तव्यावरतीचा हा जो ठेचा बनवतात त्याची चव ॲक्च्युली भन्नाट लागते. कारण गावाकडे काय असतं, शेतकरी लोक काय करतात की भाकरी वगैरे झाली की त्याच तव्यावरती हा ठेचा बनवतात, त्यामुळे त्याची चव ही अजून मस्त लागते. मी भाकरीसाठी शक्यतो लोखंडाचाच तवा वापरते. तुम्ही भाकरी बनवण्यासाठी कुठला तवा वापरता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान अशा मिरच्या मस्त खरपूस भाजल्या गेल्या पाहिजेत. शेंगदाणे पण छान असे भाजले गेले पाहिजेत. फक्त भाजताना नीट काळजी घ्या, कारण मिरचीचा जो तिखटपणा असतो तो पटकन असा वरती येतो, ठसका लागू शकतो, खोकला सुद्धा येऊ शकतो. गॅसची फ्लेम ही थोडी मी मोठी ठेवली, अगदी मोठी नाही पण मध्यम आणि त्याच्यावरती थोडी मोठी ठेवली, म्हणजे आपल्याला जो चुलीचा स्वाद हवा आहे तो आपण नक्कीच घेऊ शकतो. तर शेंगदाणे आणि लसूण पण छान असं खरपूस भाजलं जात आहे. मिरच्या सुद्धा छान मस्त भाजल्या जात आहेत. हे बघा, आपल्या इथे मिरच्या आणि हे मस्त भाजून झालेलं आहे. आता मी इथे गॅस हा बंद करते. तर मी इथे गॅस हा बंद केलेला आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मगच आपल्याला हे वाटायचं आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. मी असंच तव्यावरच ठेवते, हे काढायचं नाहीये, असंच तव्यावरती आपल्याला थंड करायचं आहे. हे बघा, आपल्या मिरच्या पण मस्त भाजल्या गेल्या, लसूणही छान भाजले गेले आणि शेंगदाणे सुद्धा मस्त असे भाजले गेलेत. तर आता आपण हे पूर्णपणे थंड करूया. तर आता आपल्या इथे मिरची आणि शेंगदाणे, लसूण हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपण हा ठेचा वाटून घेऊया. मी इथे ठेचा हा खलबत्त्यात कुटून करणार आहे, कारण त्याची चव ही खूप भन्नाट लागते. जर तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्यावर वाटलात तर अजून चव छान येईल, पण ह्या पाटा वरवंटा किंवा खलबत्ता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरवरती असं भरडसर हा वाटू शकता. पण मी सजेस्ट करेन जर तुमच्याकडे पाटा वरवंटा किंवा खलबत्ता असेल तर त्याच्यातच हा बनवा, कारण त्याची चव ही अप्रतिम येते. तर आता मी हा जो ठेचा आहे हा खलबत्त्यात बनवणार आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला मिरची आणि हे सर्व घालायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर आता मी हे खलबत्त्यात कुटायला सुरुवात करणार आहे. आपल्याला याची पेस्ट करायची नाहीये, असा भरडसर ठेवायचा आहे. आपलं इथे कुटून झालेलं आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. आपण इथे खलबत्त्याला जे लागलेलं आहे हे यामध्ये घालूया. हे बघा, मस्त आपला ठेचा तयार झालाय, बघताय तुम्ही. ह्याला जरा सारखं करून घेऊया, म्हणजे मीठ आपलं व्यवस्थित लागलं जाईल.
हा असाच असतो, यापेक्षा आपल्याला पेस्ट करायची अजिबात नाहीये, कारण पेस्ट केली तर ती छान नाही लागणार, तो ठेचा लागणार नाही. हे व्यवस्थित असं मीठ पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त सुगंध सुटलाय, मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त आपला ठेचा झालेला आहे. एकदम टेक्स्चर परफेक्ट आलाय, कारण हा असाच असतो, हा असाच दिसतो, असा भरडसरच असतो हा. तर आपल्या इथे गावरान चवीचा ठेचा म्हणजेच खर्डा हा तयार झालेला आहे. हा भाकरीबरोबर मस्त लागतो. भाकरीबरोबर खाताना ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं, सोबत कांदा घ्यायचा आणि सोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी. मस्तच मेनू आहे हा, खूप छान लागतो. भाजीची सुद्धा अजिबात गरज नाहीये. हे असं तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप भन्नाट लागतो हा ठेचा. तर आपल्या इथे गावरान चवीचा ठेचा हा तयार झालेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त असा ठेचा घेतलेला आहे, त्यावर मस्त तेल सोडलंय आणि कांदा हा ठेचून घेतलाय हाताने, म्हणजेच हाताने फोडून घेतलाय. तर आता मी ह्याचा मस्त असा आस्वाद घेते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. मस्त लागतो हा ठेचा म्हणजेच खर्डा, खरंच हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कुठल्याही भाजीची गरज नाही, मस्त असं याच्यावरती तेल घालायचं आणि भाकरीसोबत याचा आनंद घ्यायचा. वाह! आणि बाहेर पाऊस पडतोय मस्त, तर त्याच्यासोबत आपण असं भाकरीबरोबर ठेचा खाल्ला तर ती एक वेगळीच मजा आहे. तर ही मजा खरंच तुम्ही नक्की अनुभवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कोणी कोणी हा ठेचा बनवला आणि भाकरीसोबत खाल्ला. तर आपला इथे गावरान चवीचा ठेचा हा तयार झालेला आहे.
आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा ठेचा करून बघा आणि तुमचा ठेचा कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.